नमस्कार, मी सुनील विश्वासराव, उपाध्यक्ष, श्री शिवाजीनगर परिसर व्यापारी संघटना. तर आपण गेली च पंधरा ते सोळा वर्षापासून नगर मनमाड लढा हा चालू ठेवलेला आहे. तरी आता आज दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता या ठिकाणी आपल्याला विविध मागण्यासाठी आंदोलन करायचं आहे. तर हा लढा आपला शेवटचा आहे. शेवटचा का म्हणतो मी, तर आता हे टेंडर गेलेलं आहे आणि टेंडरमध्ये ज्या त्रुटी आहेत त्या आपल्याला बदलायच्या आहेत. ज्या ज्या गोष्टी आहेत, समजा ज्या ठिकाणी नगरपालिका आहे, उदाहरणार्थ शिर्डी, राहता, कोपरगाव, देवळाली आणि राहुरी, इथं जे सर्व्हिस रोड आहे तर त्या ठिकाणी जी साईड गटर घेतली तर त्या साईड गटरला आपल्याला एक्सपान्शन करायचं आहे, जेणेकरून का ब्रिटिश कालापासून रस्त्याचं ॲक्वायरेशन झालेलं आहे, म्हणजे त्याची आपण सीमा ठरलेली, तर त्या सीमेप्रमाणे आता हे वारंवार बदल करून जे वेगवेगळे जेर काढतात त्या संदर्भात त्याच्या विरोधात आपल्याला आंदोलन आहे. आणि हे आंदोलन हे प्रत्येकाचं आहे. हे प्रत्येक जे नगर मनमाड रस्त्यावरून जा हे करतात, दिवसातून दहा वेळेस करतात किंवा कधी मध्ये करतात. या ठिकाणी शिर्डी आणि शिंगणापूर हे दोन मोठे देवस्थान आहे, प्लस राहुरीमध्ये आपलं राहूचं देवस्थान आहे. तर मी सर्व लहान थोर मंडळी, महिला भगिनी सर्वांना आव आवाहन करतो या माध्यमातून की आपण बुधवारी दहा वाजता आपले कामधंदे सोडून या. हे आंदोलन आपल्या सगळ्यांसाठी आहे. नगर मनमाड रस्ता जर झाला तर या भागातला विकास होणार आहे आणि आपल्याला आपल्यातला आपतेष्ट हा गमावा लागणार नाही. मी स्वतः माझ्या घरातले माणसं गमावलेले आहेत, तर ही वेळ तुमच्यावर येऊ नये एवढीच माफक अपेक्षा आहे. धन्यवाद. पुन्हा एकदा सांगतो, कमी येणारे बुधवारी दहा दहा तारखेला दहा वाजता छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ, तरी आपणही या, एवढे आवाहन करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.